तुम्हाला वाटतं का की वेळ खूप लवकर धावत आहे आणि तुम्हाला थकून टाकत आहे? हे केवळ वर्षांबद्दल नाही, तर तुमच्यामध्ये किती चांगली ऊर्जा आहे त्याबद्दल आहे. Mira, एक स्त्री जी खूप काम करत होती, तिला नेहमी थकवा जाणवत होता. तिने आरशात पाहिले आणि विचारले, मी माझ्या वयापेक्षा मोठी का दिसत आहे? तिचे वडील, Elias, 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे होते, पण त्यांच्या निम्म्या वयाच्या व्यक्तीसारखे फिरत होते. ते साधे अन्न, मुख्यतः ताजी भाजीपाला आणि धान्य खात असत आणि त्यांच्या बागेत तासभर घालवत असत. एक दिवस Mira त्यांना भेटायला गेली आणि त्यांना मातीचे जड पोते सहज उचलताना पाहिले. बाबा, तिने विचारले, तुमचे रहस्य काय आहे? मी तरुण आहे, पण मला जड आणि मंद वाटतं. Elias हसले. त्यांनी तिला एक ग्लास थंड लिंबू पुदिन्याचे पाणी दिले. माझे रहस्य मंद शक्ती आहे, ते म्हणाले. तुम्ही जीवनात घाई करता, नेहमी फास्ट फूड आणि जलद कॉल. सूर्य उगवताना पाहून ते दररोज सकाळी लांब, मंद चाल कसे करत होते, हे त्यांनी तिला दाखवले. चांगली झोप शरीराला एका लहान मशीनसारखे स्वतःला दुरुस्त करण्यास अनुमती देते, असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी तिला संपूर्ण, रंगीत अन्न खाण्यास आणि काळजी वाटत असताना खोलवर आणि हळू श्वास घेण्यास सांगितले. मीराने लहान गोष्टींपासून सुरुवात केली, काम झाल्यावर हळू चालणे आणि ताजे सॅलड आणि भाकर रात्रीचे जेवण. तिने आपल्या शरीराला वेगवान कार मानणे थांबवले आणि त्याला हलक्या काळजीची गरज असलेल्या एका मजबूत झाडासारखे पाहण्यास सुरुवात केले. एका महिन्यानंतर तिला हलके वाटले, तिची त्वचा अधिक चमकदार दिसली आणि तिच्या मुलासाठी तिच्याकडे अधिक ऊर्जा होती. धडा सोपा आहे, खरे आरोग्य मंद होणे, चांगला आहार, विश्रांती आणि साध्या हालचालीसहित आपल्या शरीराची काळजी घेण्याने येते. आपल्या आयुष्याची घाई करणे थांबवा, आत्ताच आपल्या शरीराची काळजी मंद, चांगल्या प्रकारे घेणे सुरू करा आणि खालील टिप्पण्यांमध्ये तुमची आवडती मंद सवय आम्हाला सांगा. अधिक सोप्या जीवन धड्यांसाठी MarathiRepo ला सबस्क्राईब करा.